नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. निवारा बालगृह अहमदनगर या संस्थेच्या वतीने समाजसेविका कमलजीत कौर व युवा समाजसेवक केल्विन सुबी यांचा शाल श्रीफळ देऊन जाहीर सत्कार. अकोला येथील स्थानिक आरजी हॉटेलमध्ये आज दिनांक बावीस मे दोन हजार चोवीस रोजी निवारा बालगृह अहमदनगर या संस्थेच्या वतीने समाजसेविका कमलजीत कौर आणि युवा समाजसेवक केल्विन सुबी यांचा शाल श्रीफळ देऊन जाहीर सत्कार करण्यात आला. समाजसेविका कमलजीत कौर व युवा समाजसेवक केल्विन सुबी हे नेहमीच आपल्या परीने बालगृहात लहान मुलांसाठी काही ना काही मदत नेहमी करत असतात. म्हणून आज निवारा बालगृह अहमदनगर या संस्थेच्या वतीने त्यांना शाल श्रीफळ देऊन त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी बालगृहाचे रतनजी गोंडे, संजय वायकर, शेषराव जोशी, विकास कदम, अकोल्याचे वाहतूक शाखेचे पोलीस उपनिरीक्षक गणेशजी चोपडे सर, कमल शर्माजी, शुभम रक्षक हे उपस्थित होते.
नमस्कार. आज दिनांक बावीस पाच दोन हजार चोवीस रोजी कमलजीत कौर, अकोला जिल्ह्याच्या समाजसेविका यांच्या वतीने निवारा बालगृह जामखेड अहमदनगर येथील अनाथ निराधार ऊसतोड कामगार या मुलांना एक दिवसाच्या जेवणाचे सहकार्य करण्यात आले. त्यांचे सहकार्य गेल्या सहा सात महिन्यापासून नेहमीच संस्थेला असतात. त्यानिमित्त संस्थेच्या वतीने त्यांना एक पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ देऊन त्यांचे आभार व्यक्त करण्यात आले. त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.